सुधागड तालुका मराठा समाज या संस्थेची विशेष सर्वसाधारण सभा संपन्न. सुधागड मराठा समाजासाठी आदर्श आचारसंहिता नवगाव विभागाला मंजुरी. Raigad O V News, Pali, Sudhagad. Sudhagad तालुका मराठा समाज या संस्थेची विशेष सर्वसाधारण सभा रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाली येथील मराठा समाज भवनाच्या स्वर्गीय स स साजेकर सभागृहात संस्थेचे अध्यक्ष धनंजय स साजेकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी संस्थेचे माजी अध्यक्ष सीतापराव दादा, कार्याध्यक्ष निंबाळकर सर, सरचिटणीस सुजित बारसकर, खजिनदार योगेश मोरे, संस्थेचे संचालक, संचालिका व मोठ्या संख्येने समाज भगिनी व बंधू उपस्थित होते. या सभेत सुधागड तालुका मराठा समाज या संस्थेच्या नवगाव विभाग या नवीन तयार केलेल्या विभागाला एकमताने मंजुरी देण्यात आली. सभेत नवगाव विभाग मराठा समाजाचे भालचंद्र पा भणगे यांनी सुधागड तालुका मराठा समाजाचे आभार मानले. सदर सभेत चंद्रकांत उतेकर, राजेश कानाडे, दयानंद महाडिक, नारायण कुडपाणे, राम वांद्रे, जयंत उतेकर, राम उफाळे, शरद उतेकर, मधुकर कदम, संतोष कळंबे, रमेश उफाळे, आनंद पडवळ, रामजी महाडिक, शांताराम मांडवकर, राजेंद्र शिंदे, दिलीप दिघे, सुमित मांढरे, शिवाजी पडवळ, बबन पडवळ, वसंत दिघे, किसन घोळ, दशरथ कुडपाणे, गोपीचंद उतेकर, सखाराम खरोसे, अनिल उफाळे, रामचंद्र पिंपळे इत्यादी नवगाव विभागातील सभासद उपस्थित होते. यावेळी नवगाव विभाग मराठा समाज यांनी सुधागड तालुका मराठा समाज संस्थेच्या इमारतीस रुपये पंचेचाळीस हजार देणगी दिली, याबद्दल संस्थेने धन्यवाद दिले. या सभेत वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस साठीचा ऑडिट रिपोर्ट वाचून दाखवला, तो सर्वानुमते मंजूर करण्यात आला. मराठा समाज प्रगतीपथावर जावा, कालबाह्य रूढी परंपरा यांना मोडीत काढून समाजामध्ये बदल व परिवर्तन घडवून आणण्यासाठी रूढी परंपरा समिती व सर्व संचालक, संचालिका यांच्या माध्यमातून सुधागड तालुका मराठा समाजासाठी नवीन आचारसंहिता तयार केली. सर्व विभागातील अध्यक्षांनी गावोगावी सभा घेऊन त्यावर चर्चा व सहमती घेऊन त्याचा आढावा कार्यकारिणीकडे दिला होता. या विशेष सर्वसाधारण सभेत त्यावर चर्चा होऊन एक आदर्श आचारसंहिता मराठा समाजासाठी सर्वानुमते मंजूर केली. येणाऱ्या दसऱ्यापासून म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून ही आदर्श आचारसंहिता लागू होणार आहे. तसेच आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी योग्य रीतीने होण्यासाठी प्रत्येक विभागातून एक दक्षता समिती स्थापन करण्यात येणार आहे, असे संस्थेचे अध्यक्ष धनंजय साजेकर यांनी सांगितले. सभेच्या सुरुवातीला समाजातील सर्व दिवंगत व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. याचा ठराव संचालिका सौ साक्षी दिघे यांनी मांडला. या विशेष सर्वसाधारण सभेचे सूत्रसंचालन संचालक नरेश शेडगे सर यांनी केले, तर सर्वांचे आभार संचालक ठाकूर सर यांनी मानले. सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात व उत्साहात पार पडली.
आपले हक्काचे मराठी channel Raigad O V news channel.
सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.